नमस्कार, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील टाकेवाडी येथील स्वप्नील विलास दडस यांच्याकडे आलेलो आहे. स्वप्नील यांनी नुकतेच तलाठी परीक्षेत यश संपादन केलेले आहे. खरं तर स्वप्नील यांची ओळख ही बालव्याख्याता म्हणून संपूर्ण जिल्ह्यात आहे. स्वप्नीलचा बालव्याख्याता म्हणून तसेच तलाठी परीक्षेत मिळालेले यश, त्याचबरोबर त्याचा शैक्षणिक प्रवास कसा झाला या संदर्भात आपण खास त्याच्याकडूनच जाणून घेऊया. स्वप्नील, तुझं या यशाबद्दल सर्वप्रथम अभिनंदन. तुझी कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे?
धन्यवाद. माझ्या आजोबांचा मेंढपाळ हा व्यवसाय होता. आमचं मूळ गाव टाकेवाडी, माण तालुक्यातील, परंतु त्या ठिकाणी दुष्काळ प्रचंड असल्यामुळे आजोबा सोलापूरला स्थायिक झाले होते आणि तिकडे ते मेंढरं राखत होते. आणि त्यानंतर वडील थोडे शिकले आणि शिकल्यानंतर ते सरकारी नोकरीला लागले शाळेमध्ये, परंतु त्यावेळी त्यांनी 9-10 वर्ष बिनपगारी काम केलं होतं आणि त्यामुळं मला कुठंतरी काहीतरी मिळवणं, सरकारी जॉब मिळवणं हे गरजेचं वाटत होतं आणि म्हणून मला लहानपणापासूनच प्रशासनात जायची फार आवड होती आणि म्हणून मी हे कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं क्षेत्र निवडलं.
बरं, आता एक सांग की तुझा जो शैक्षणिक प्रवास कसा झाला?
माझं चौथीपर्यंत शिक्षण माझं जे गाव आहे टाकेवाडी त्या मराठी शाळेत झालं. त्यानंतर पाचवी ते दहावीचं हायस्कूलचं शिक्षण माझं माध्यमिक विद्यालय टाकेवाडीमध्ये झालं. त्यानंतर थोडं चांगली मार्क होती दहावीला, त्यामुळे मी 11वी 12वी सायन्सला घेतलं. जरा इंग्लिशचं थोडं प्रभुत्व यावं यासाठी 11वी 12वी सायन्सनं केली. त्यानंतर मी भारती युनिव्हर्सिटी पुणे या ठिकाणी इंग्लिश सब्जेक्ट स्पेशल ठेवून माझं ग्रॅज्युएशन त्या ठिकाणी झालं. आणि ग्रॅज्युएशन झाल्यानंतर सातारमध्ये छत्रपती शिवाजी कॉलेजमध्ये मी MA ला ॲडमिशन घेतलं आणि त्या ठिकाणी माझा हिस्ट्री हा सब्जेक्ट होता.
शिक्षण पूर्ण केल्यानंतर नक्की काय करायचं ठरवलं होतं किंवा प्रशासनात मगाशी तुम्ही म्हटला जायचं होतं, त्या पाठीमागचं कारण काय नक्की आहे?
खरं तर माण तालुक्याची स्थिती बघितली म्हणजे आमचं गाव असेल किंवा सगळा माण खटाव जो तालुका असेल तिथली स्थिती बघितली तर हा तालुका पूर्णपणे दुष्काळग्रस्त आहे. त्यामुळं त्या ठिकाणी शेती करणं पाण्याचा फार मोठा प्रश्न आहे आणि वडिलांनी 9-10 वर्ष बिनपगारी केलेत, त्यामुळं वडिलांनी सांगितलेलं होतं की पाणी नसल्यामुळं शेती आपण तितकी करू शकत नाही, त्यामुळं कुठंतरी नोकरीला लागणं हे माझ्यासाठी गरजेचं होतं आणि मला प्रशासनात जाणं म्हणजे फार हे वाटू लागलं आणि म्हणून मग तो पर्याय निवडला कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा.
दहिवडी कॉलेजमध्ये तुम्ही 12वीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं, तेही सायन्समधनं अर्थात विज्ञानमधून. पण तुम्ही जे BA साठी पुणे निवडलं त्या पाठीमागचं नक्की कारण काय आहे?
खरं तर 10वी 12वीमध्ये असतानाच मी स्पर्धा परीक्षाकडे जायचं ठरवलं होतं आणि म्हणून मी भारती युनिव्हर्सिटी पुणे या ठिकाणी BA ला ॲडमिशन घेतलं आणि त्या ठिकाणी हळूहळू मी या कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास चालू केला होता आणि नंतर सातारला MA ला ॲडमिशन घेतलं आणि त्या ठिकाणी मी प्रॉपर कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास सुरू केला.
तुम्ही जे मगाशी सांगितलंय की मी स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी पुण्याला गेलो होतो आणि त्यानंतर मी साताराला आलो आणि शिवाजी कॉलेजमध्ये इतिहास विषयासाठी प्रवेश घेतला, अर्थात MA साठी. पण जे तुम्ही सांगत होता की स्पर्धा परीक्षा तयारी करत आहे, पण ही तयारी करत असताना तुम्ही एखादी परीक्षा या तयारीच्या दरम्यान कोणती दिली आहे का?
मी MPSCची एक्झाम अजून तर दिलेली नाही आहे. मी पहिल्यांदाच talathi examचा फॉर्म भरला आणि पहिलीच माझी एक्झाम होती आणि पहिल्याच प्रयत्नात मला यश मिळालं.
आता तुम्ही स्पर्धा परीक्षा देत आहात, पण तुम्ही जी तलाठीची परीक्षा दिलेली आहे आणि त्यात तुम्ही यश मिळवलेलं आहे, पण talathi परीक्षेमध्ये काय असं वेगळं पण होतं का की जी स्पर्धा परीक्षा देत असताना तुम्हाला जाणवलं ते?
हो, नक्कीच. कारण मी कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास ज्यावेळी करत होतो त्यावेळी राज्यसेवा आणि कंबाईन ह्या पूर्व परीक्षेची माझी तयारी चालली होती. त्यामुळं मराठी ग्रामर आणि इंग्लिश ग्रामर ह्याचा मी फार अभ्यास केला नव्हता, नॉर्मलच होता, कारण मेन्सला तो सिलेबस असल्यामुळं. त्यामुळं तलाठीचा अभ्यास करत असताना मला मराठी ग्रामर आणि इंग्लिश ग्रामर याच्यावर लक्ष द्यावं लागलं होतं.
आणि ते चांगलं म्हणजे अभ्यास केला त्यामुळेच तुम्हाला talathi परीक्षेत यश आलं.
हां, यश आलं. हो.
आता एक सांग की जी तलाठीची परीक्षा देत होता तू, त्यासाठी तू एखादा क्लास निवडला का, का स्वतः अभ्यास केलास?
मी क्लास कोणताच अजून लावलेला नाहीये, मी सेल्फ स्टडीज केला.
स्वतः अभ्यास केलास आणि त्यातूनच तुला हे यश मिळालं.
हां, स्वतः अभ्यास केला. हो.
स्वप्नील, एक प्रश्न पडतो की जे आता वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा मुलं देत आहेत, talathi असेल किंवा अन्य भरतीचे असतील, पण खरंच म्हणजे क्लासची गरज आहे का त्यासाठी?
खरं तर याचं उत्तर मी फिक्स असं देऊ शकत नाहीये, कारण काही जणांचे म्हणजे बौद्धिक क्षमतेवर काही गोष्टी अवलंबून असतात. योग्य मार्गदर्शनाची नक्कीच गरज आहे, परंतु काही जणांचे प्लस पॉईंट असतात, काही गोष्टीत ते कमी असतात. त्यामुळे याचं असं पर्टिक्युलर असं उत्तर नाहीये. परंतु जर तुम्ही राज्यसेवा कंबाईन करत असाल तर प्रीपर्यंत तुम्हाला शक्यतो क्लासची नाही गरज पडत, पण प्री क्वालिफाय झाल्यानंतर मेन्सच्या वेळी खरं तर तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता. त्यामुळे याचं उत्तर मी असं फिक्स सांगू शकत नाहीये. ज्याच्या त्याच्या बौद्धिक क्षमतेवरती काही प्लस पॉईंट असतात, ते त्याच्या ह्याच्यानुसार ते आपण ठरवलं पाहिजे. कारण बरेच असे अधिकारी आहेत की जे क्लास न लावता सुद्धा अधिकारी झालेले आहेत, परंतु योग्य मार्गदर्शन घेणं हे आत्ताच्या काळात तर गरजेचं आहे.
स्वप्नील, तू talathi परीक्षेत यश मिळवलेलं आहे, पण तुझी सातारा जिल्ह्यासह अन्य जिल्ह्यात, सातारा असेल, सांगली असेल किंवा सोलापूर असेल, या जिल्ह्यामध्ये तुझी अशी ओळख आहे की बालव्याख्याता म्हणून आहे. वेगवेगळ्या विषयावर तू व्याख्यानं दिलेले आहेत आणि खरी ओळख तुझी ती आहे. पण ही बालव्याख्याता म्हणून तुझ्या जीवनाला कशी सुरुवात झाली?
मी चौथीपर्यंत असताना शाळेत जी भाषणं असायची त्याच्यात मी भाग घ्यायचो, परंतु पाचवी ते दहावीला आल्यानंतर माझ्या ह्याच्यात खऱ्या अर्थानं म्हणजे एक वक्ता म्हणून माझं हे झालं. बाहेर ज्या स्पर्धा व्हायच्या त्या ठिकाणी मी सहभाग घ्यायला लागलो आणि स्पर्धेत बक्षिसं मिळायला लागली आणि एक कॉन्फिडन्स आला आणि तिथून पुढेच मी व्याख्यानाला सुरुवात केली. अनेक ज्या स्पर्धा आहेत त्या मी जिंकत गेलो आणि सातवी आठवीपासून मी जे बाहेरची व्याख्यान असतात त्या व्याख्यानाच्या माध्यमातून बालवक्ता म्हणून सगळीकडं व्याख्यान करायला लागलो आणि अगदी BA पर्यंत मी बालव्याख्याता, त्यानंतर युवा व्याख्याता म्हणून सुद्धा बरेच कार्यक्रम केलेले आहेत.
व्याख्यानाचे विषय काय काय असतात?
ज्यावेळी शालेय जीवनात वेगवेगळ्या पद्धतीचे म्हणजे स्वच्छता करंडक असेल तर त्याच्यावरती व्याख्यान होती, एखाद्या महापुरुषाची जयंती असेल तर त्यावेळी त्यांच्या संबंधित विषय होते आणि ज्यावेळी एखाद्या महापुरुषांची जयंती समाजात ज्यावेळी साजरी व्हायची त्यावेळी त्या महापुरुषांबद्दल मी व्याख्यान लोक ठेवायची, मला आवर्जून बोलवायची आणि अगदी संपूर्ण महाराष्ट्रभर मी व्याख्यानाच्या माध्यमातून समाज प्रबोधन केलेलं आहे.
बालव्याख्याता म्हणून जे तू यश मिळवलेले आहे, त्याचबरोबर आता तू तलाठी परीक्षेत सुद्धा यश संपादन केलेलं आहे, तर हे सर्व पाहिल्यानंतर तुझे यशाचे श्रेय नक्की कोणाकडे जातं?
खरं तर व्याख्यानाची प्रसिद्धी असेल किंवा हे तलाठी पदाचं यश असेल त्यामध्ये आपली मेहनत प्रचंड असतेच, परंतु अगदी प्रत्यक्ष अप्रत्यक्षता अनेकांचा ह्याच्यामध्ये सहभाग असतो आणि म्हणून अगदी सगळ्यांचं ऋण व्यक्त करणं हे माझं काम आहे. अगदी माझे टाकेवाडी गाव असतील, ग्रामस्थ असतील, आई वडील असतील, माझे बहीण असेल, दाजी असेल, अगदी माझा सगळा मित्रपरिवार असेल, माझी माध्यमिक विद्यालय टाकेवाडीतील सर्व शिक्षक असतील, दहिवडी कॉलेजमधील शिक्षक असतील, सगळ्यांचा यामध्ये सहभाग आहे. अगदी BAचे पुण्याचे शिक्षक असतील, छत्रपती शिवाजी कॉलेजमधले शिक्षक असतील, अनेकांचं यामध्ये प्रचंड मोठं योगदान आहे. फक्त स्वतःची मेहनत तर असतेच, परंतु यांचं मार्गदर्शन असेल किंवा एखाद्या स्पर्धेत नंबर हुकला, दुसरा मिळाला किंवा काही ठिकाणी नाही मिळाला, मनासारखं नाही घडलं तर नक्कीच त्या लोकांचं मला त्यावेळी मार्गदर्शन मिळालेलं आहे. आणि तलाठी पद हे मी जे यश मिळवलेलं आहे, खरं तर अनेकांचं मला आतापर्यंत मार्गदर्शन मिळालेलं आहे. माझे पुण्याचे जे मित्र आहेत त्यांचं सुद्धा मला वेळोवेळी मार्गदर्शन मिळालेलं आहे. त्यामुळे याचं श्रेय फक्त कुटुंबाला तर जातच, परंतु अनेक आहेत की ज्यांचे खरं तर नाव घेणं गरजेचं आहे, परंतु सगळेच अगदी माझे गावकरी, माझे आई वडील असतील, माझी बहीण असेल, दाजी असेल, त्यांचे कुटुंब असेल, जे आत्या आहेत, ह्या अनेकांना याचं श्रेय जातं.
खरं तर तुझा प्रवास टाकेवाडी टू सातारा, पुणे, दहिवडी असा झालेला आहे. पण बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो की टाकेवाडी म्हटलं की लोकांना प्रश्न पडतो की काय आहे ह्या टाकेवाडीमध्ये किंवा काय ह्या टाकेवाडीने वेगळंपण जोपासलं आहे, तर तुझ्या दृष्टीने काय हे वेगळंपण आहे टाकेवाडीचं?
टाकेवाडीची जर भौगोलिक रचना बघितली तर चारही बाजूला डोंगर आहे आणि एक धनगर समाजाचं एक आराध्य दैवत म्हणून सतोबाचं एक मोठंसं मंदिर टाकेवाडी गावात आहे आणि गजनृत्य सुद्धा त्या ठिकाणचं फार प्रसिद्ध आहे. आणि पाणी फाउंडेशन जी चळवळ उभी राहिली होती त्यावेळी 2018 मध्ये टाकेवाडी गावाचा राज्यात प्रथम क्रमांक आला होता. त्यामुळं सतोबा देवाच्या आशीर्वादानं 2018 मध्ये आम्हाला वॉटर कप स्पर्धेत गावाचा नंबर आला आणि त्यामुळं सतोबा देव आणि हे पाणी फाउंडेशन असे दोन ह्याच्यामुळं आज आमचं गाव सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे.
तू गावापासून तालुका ते जिल्हा आणि महाराष्ट्राभर एक बालव्याख्याता म्हणून काम केलेलं आहे, एक चांगला नावलौकिक तू मिळवलेला आहे. आजही Swapnil Dadas म्हणून ओळख आहे. पण जो व्याख्यानातून तुझा म्हणजे लोकांनी विचार ऐकले, तुला पाहिलेला आहे, पण ह्याच्यातून अनुभव काय आला किंवा कसा चांगला वक्ता बनावा असं तुला वाटतं?
खरं तर माझ्या दृष्टीनं व्याख्याता म्हणजे एक फार मोठा समाजसेवक आहे. त्यामुळं जो वक्ता आहे त्याचं वाचन हे प्रचंड वाचन असणं गरजेचं आहे. समाजातील बारीक निरीक्षण गरजेचं आहे, कारण वक्ता जो सांगत असतो तरी कारण आताची पिढी आपण बघितलं तरी सुशिक्षित पिढी आहे, त्यामुळे श्रोते अगदी त्यांचा प्रचंड श्रोते आहेत की जे वक्त्याला फॉलो करत असतात. त्यामुळे त्यांचं योग्य सल्ले भेटणं, योग्य मार्गदर्शन भेटणं हे फार गरजेचं असतं. त्यामुळं मला तर वाटतंय जे व्याख्याते आहेत त्यांनी अनेक कादंबऱ्या वाचणं गरजेचं आहे. आपण बघतो की 5 मिनिटं जरी बोलायचं असेल तर त्यासाठी अगदी 4-5 पेजेस भरत असतात. त्यामुळे वाचन याच्यावर भर देणं फार गरजेचं आहे. आणि फक्त एक पैशाचं साधन म्हणून याच्याकडे न बघता एक समाजसेवेचं साधन किंवा जनजागृती करण्याचं साधन म्हणून आपण सगळ्यांनी हे निवडलं पाहिजे.
स्वप्नील, खरं तर बालव्याख्याता ते talathi स्पर्धा परीक्षा असा तुझा प्रवास झालेला आहे किंवा सुरू आहे. तर जी आता काही तरुण मुलं आहेत, कदाचित व्याख्यान जर तुझं असेल तरुण पिढी पुढं, तर तू काय त्यांना सल्ला देऊ शकतोस किंवा तरुण पिढी तू बघितल्यानंतर तुला काय वाटतं की ह्या तरुण पिढीला आपण काय सांगावं?
तरुणांना मी एवढंच सांगेन की अगदी तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असून द्या, अगदी फक्त शैक्षणिक क्षेत्र नाही, कुठल्याही क्षेत्रात असून द्या, तुम्ही जे काही करताय त्या ठिकाणी तुम्ही प्रामाणिक मेहनत घ्या, प्रामाणिक कष्ट करा, तुमचे कर्म चांगले ठेवा आणि चांगल्या पद्धतीनं मेहनत घ्या. क्षेत्र कोणतंही असो, तुम्हाला जे पाहिजे ते नाही मिळालं तरी तुमच्यासाठी जे योग्य आहे ते नक्कीच मिळत असतं, परंतु फक्त प्रामाणिक कष्ट घेणं, सातत्य ठेवणं हे फार गरजेचं असतं. आणि थोडंसं तरुणांना मी एक एवढंच सांगेन की सोशल मीडियापासून थोडं लांब राहून जे आपण करणार आहोत, जे कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास करणार आहेत त्यांनी थोडं त्या सोशल मीडियापासून लांब राहून एक पूर्ण ताकदीनं आणि ह्याचा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणं फार गरजेचं आहे आणि अगदी हसत खेळत तुम्ही याच्यात यश मिळवू शकता. त्यामुळं तुम्ही करत राहा. ज्या क्षेत्राची तुम्हाला आवड आहे तेच क्षेत्र तुम्ही निवडा आणि प्रयत्न करत राहा. नक्कीच तुम्हाला एक दिवस यश मिळणार आहे किंवा त्याच्यातून मिळणार आहे.
स्वप्नील, तू talathi परीक्षेत यश मिळवलेलं आहे आणि तू आता तुझ्या करिअरला अर्थात जीवनाला सुरुवात करणार आहे. पण खरा प्रश्न पडतो की ज्या तू आता स्पर्धा परीक्षा देत होतास त्या पुन्हा देणार का तिथंच थांबणार आहे? नक्की नियोजन तुझं काय आहे भविष्यातलं?
talathi बी झालो, खरं तर ही माझी पहिलीच एक्झाम होती आणि मी पहिल्याच प्रयत्नात मला यश मिळालं. परंतु talathi पदावर नियुक्त झाल्यानंतर ज्यावेळी प्रॉपर रुटीन बसल त्याच्यानंतर मी नक्कीच राज्यसेवा आणि कंबाईनचा अभ्यास चालू ठेवणार आहे आणि नक्कीच इथून पुढे येणाऱ्या मी एक्झाम देणार आहे.
स्वप्नील, खरं तर टाकेवाडी गाव हे महाराष्ट्रात सुपरिचित आहे, कशासाठी आहे हे तू सांगितलेलं आहे आणि टाकेवाडीपासून तुझा झालेला प्रवास, मग बालव्याख्याता असेल, स्पर्धा परीक्षेतील असेल किंवा शैक्षणिक असेल, हे तू या मुलाखतीदरम्यान सांगितलेलं आहे आणि talathi परीक्षेत कसं यश मिळवलेलं आहे हे तू सांगितलेलं आहे. तर तू माणदेश भूषण यूट्यूब चॅनलला माहिती दिल्याबद्दल तुला धन्यवाद आणि तुझ्या भावी वाटचालीस माणदेश भूषण यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा.
Thank you, thank you.